खाण्यासाठी. फळांची चव पण घ्यायलाच हवी. आणि सध्या चालू झालं आहे सीझन जांभळींचं. जांभूळ अतिशय आरोग्यदायी. मित्रांनो, जांभूळ खाल्ल्यामुळं अनेक फायदे आपल्याला होतात, आपल्याला माहितीच आहे. शुगरसाठी तर खूप फायदेशीर जांभूळ. सध्या सीझन सुरू आहे जांभळाचं, तर पोट भरून जांभळं खा. जांभूळ तोडायला जात असताना थोडी सावधगिरी देखील बाळगावी लागते, कारण जांभळीचं झाड अतिशय नाजूक असतं, खसर असतं, फाट्या तुटण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि सध्या वारा देखील खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, सुरू आहे. त्यामुळे जांभूळ तोडताना काळजी घेणं गरजेचं. आमच्या शेतातील जांभूळ कशी बहरली आहे. आपण देखील मार्केटमध्ये जाऊन जांभळं घ्यावे आणि पोटभर खावी. जांभळ पिकल्या झाडाखाली. जय हिंद मित्रांनो.